मित्रांनो, सर्व पाप कर्मापासून मुक्ती देणारं एकादशीचं पवित्र व्रत भगवान श्रीहरींना समर्पित आहे. हे व्रत मोक्ष देणारे मानले जाते. एकादशी तिथीला भगवान श्रीहरी विष्णूंचे रूप मानले जाते. असे मानले जाते की एकादशीचे व्रत करणाऱ्या भक्ताला इतर कोणतीही पूजा करण्याची गरज नसते. जो मनुष्य हे व्रत पाळतो, उपवास करतो, सर्व सांसारिक सुखाचा उपभोग घेतो, तो शेवटी श्रीमन नारायणाचे निवासस्थान असलेल्या वैकुंठाला जातो. एकादशीचे व्रत केल्यास 1000 गायींचे दान केल्यासारखे फळ आपल्याला मिळते. एकादशीचे व्रत करण्यापूर्वी दशमी तिथीला सूर्यास्तापूर्वी अन्न खावे. एकादशीच्या दिवशी सकाळी उठून स्नान करून व सात्विक रंगाचे कपडे परिधान करावेत. मनात उपवासाचे व्रत घ्या. भगवान श्रीहरी विष्णूंची षडोपचाराने पूजा करा. देवघरासमोर धूप दीप लावा, आरती करा, कथा वाचा. या दिवशी प्रत्यक्ष शनी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहावा. या दिवशी घरामध्ये विष्णू सहस्त्रनामाचे पठन करावे. एकादशीच्या दिवशी रात्री जागरण व हरिकीर्तन करावे. द्वादशीला सकाळी पूजा करून ब्राह्मणांना अन्नदान करून दान व दक्षिणा देऊन निरोप द्यावा. यानंतर स्वतःचे अन्न खा आणि उपवास समाप्त करावा. एकादशीला कोणावरही टीका करू नये, खोटे बोलू नये. एकादशीच्या दिवशी उपवास केल्याने अनेक रोगांपासून मुक्ती मिळते. या दिवशी मीठ, साखर, तेल आणि अन्न देखील आपण सेवन अजिबात करायचा नाही. या दिवशी पूजेमध्ये तुळशीच्या पानांचा वापर करावा. एकादशीच्या दिवशीही पितळाच्या भांड्यात अन्न खाऊ नये. या दिवशी मसूर, हरभरा, भोपळ्याच्या भाज्या आणि मध यांचे सेवन करायचे नाही. एकादशीच्या दिवशी जमिनीवर झोपायचे. असे फळ आपल्याला एकादशीचे व्रत करून मिळत असते. जर आपल्याला एवढं सगळं करायचं नसेल तर साध्या सरळ पद्धतीने आपण एकादशीच्या दिवशी लवकर उठून उपवास करावा. दुपारी, दिवसभर, रात्रीसुद्धा काहीच खायचं नाही. फळहार करू शकतात किंवा कोणती ना कोणती फराळ करू शकतात. उपवास हा दुसऱ्या दिवशी, एकादशीच्या दुसऱ्या दिवशी सोडावा. बाकी कोणती पूजा पाठ केली नाही तरी चालेल, पण एकादशी व्रत तुम्ही करत नसाल तर तुम्ही तो नक्की या एकादशीच्या व्रतापासून नक्की व्रत करा, कारण याचे लाभ खूप जास्त असतात. परिवार सुखी होतो, समृद्ध होतो, आरोग्य प्रदान होते, घरात शांतता नांदते, सर्व दोषांपासून मुक्ती मिळते. म्हणून एकादशीचे व्रत प्रत्येक हिंदू घरात झालेच पाहिजे. आणि घरातल्या एका सदस्याने, मुख्य सदस्याने हे व्रत केले तर लाभ संपूर्ण परिवाराला होत असतो. म्हणून एकादशीचे व्रत प्रत्येकाने करावे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.